प्रभू श्रीरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक पुण्यनगरी. नाशिकला धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून तर नाशिक पुण्यनगरीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. त्यामुळे नाशिक नगरीत एकंदरीतच भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय. काल देखील नाशिकमध्ये असाच एक धार्मिक आणि पवित्र कार्यक्रम संपन्न झाला. नाशिक शहरातील मुंबई नाका येथील अय्यप्पा भक्त समिती यांच्या वतीनं हरिहर पुत्र श्री अय्यप्पा यांचं महापूजा आणि महाअन्नदान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकच्या शर्मा मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये प्रामुख्याने सकाळी भजनाचा कार्यक्रम सादर करते श्री कटील दुर्गा परमेश्वरी भजनी मंडळ सातपूर आणि श्री भ्रामरी महिला भजनी मंडळ महात्मा नगर यांचा सहभाग होता. या भजनाच्या कार्यक्रमासाठी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आणि भजनामध्ये भक्तगण तल्लीन झालेलं बघायला मिळालं. वैदेही हॉटेलचे संचालक रवी शेट्टी यांनी देखील या भक्तिमय कार्यक्रमात आपल्या मधुर सुरामध्ये भक्तिगीत सादर केले. या भजनाच्या व भक्तिगीतांच्या स्वरांनी कार्यक्रमस्थळी अतिशय चैतन्यमय व भक्तिमय वातावरण निर्माण झाले. यानंतर दुपारी श्री अय्यप्पा स्वामींची महापूजा अय्यप्पा भक्त समितीचे अध्यक्ष बी राजा गुरुस्वामी यांच्या हस्ते श्री अय्यप्पा भक्त समिती व उपस्थित भाविकांच्या व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. अतिशय भव्य दिव्य व फळाफुलांच्या सजावटीने सागरसंगीत अशी ही महापूजा आयोजित केली होती.
या प्रसंगी श्री राजा गुरुस्वामी यांच्या हस्ते महाआरती देखील करण्यात आली. या प्रसंगी अन्नदानासाठी शिजवलेल्या अन्नपात्रांची देखील महापूजा करून अन्नदान म्हणजेच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. भाविकांनी मोठ्या संख्येने या प्रसादाचा लाभ घेतला. संस्थेचे अध्यक्ष श्री बी राजा गुरुस्वामी यांची सदोतीसावी शबरीमल पदयात्रा संपन्न होते. त्यानिमित्तानं महारक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं आणि सोबतच महापूजन संपन्न झालं. गेल्या सदोतीस वर्षांपासून हरिहर पुत्र श्री अय्यप्पा यांची सेवा करणारे श्री अय्यप्पा भक्ती समिती मुंबई नाका अध्यक्ष श्री बी राजा गुरुस्वामी हे आपल्या देशात शांतता नांदावी, सर्वांना आरोग्य लाभावे, तसेच ईश्वराप्रती भक्ती जागृत व्हावी व सर्वत्र सदाचार आणि सद्विचार प्रस्थापित व्हावे या उद्देशाने शबरीमालाची पायी यात्रा करतायत, असे मनोगत या प्रसंगी त्यांनी व्यक्त केले.
अट्ठाईस दिन का उपवास रख के हम कार्यक्रम कर रहे हैं और अभी हम बीस तारीख से पैदल चलेंगे छह सौ किलोमीटर अय्यप्पा का मंगलोर से चलने वाला है अय्यप्पा का। इसलिए ये साल पूजा जर जल्दी किया, नहीं तो जनवरी में होता। पाद यात्रा का वजह से सब अपने धर्म का रक्षा के लिए धर्म का प्रसार चाहिए, सबका अच्छा होना चाहिए, शांति मिलना चाहिए, इसे इतने दूसरे के। अब ये चौथा बार है मेरा पैदल और सदतीस बार मेरा अय्यप्पा का दर्शन हो गया।
या कार्यक्रमाला नाशिक शहरातील नागरिक तसेच दक्षिण भारतीय बांधवांनी मोठी गर्दी केली.
आज आज आपल्या संस्थेतर्फे विशेष म्हणजे आमचे जे अध्यक्ष आहेत बी राजागुरु स्वामी यांची ही सदोतीसावी पदयात्रा असल्या कारणाने इथे रक्तदानाचं शिबिर आयोजन के केलेलं आहे. तसंच ह्या ठिकाणी समाजोपयोगी लोकांना जे शासकीय व निमशासकीय जे कागदपत्र जे लागतात त्याची माहिती लोकांना मिळावी म्हणून इथं माहिती केंद्र व सल्ला केंद्र म्हणून आपण इथं चालू केलेलं आहे.
या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी वैदेही हॉटेलचे संचालक रवी शेट्टी तसेच सुरेश शेट्टी, प्रदीप शेट्टी, जयप्रकाश शेट्टी, विश्वनाथ देवाडिगा, सतीश शेट्टी, सुरेश पुजारी आदींनी परिश्रम घेतले. या भव्य कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन करण्यात आल्याबद्दल भाविकांनी आयोजकांचे आभार मानले. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.